बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात आहे. संभाजीनगरच्या पैठणमध्ये 9 जानेवारीला मूकमोर्चा होणार आहे. मोर्चाला सर्व जनतेने उपस्थित राहावं असं आवाहन वैभवी देशमुख अर्थात संतोष देशमुख यांच्या कन्येने केलंय. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरामध्ये 9 जानेवारी रोजी मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मूकमोर्चाला संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख देखील उपस्थित राहणार आहे. तर या मोर्चाला सर्व जनतेने उपस्थित राहण्याचा आवाहन वैभवीने केलंय.
नमस्ते, मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. आज आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून एक आवाहन करते. दिनांक 9 जानेवारी गुरुवार पैठण येथे जो मोर्चा होणार आहे तो मोर्चा न्यायाच्या लढ्यासाठी जो मोर्चा आयोजित केला आहे त्या मोर्चामध्ये मी पण येत आहे. तुम्ही पण या आणि या लढ्यामध्ये सहभागी व्हा. आणि एका वडिलांचा हात एका लेकीच्या पाठीमागे आयुष्यभर असतो, तसंच तुमचा हात माझ्या पाठीमागे आयुष्यभर राहू द्या एवढीच विनंती करते.